हा चांदभाई.
हा, तेच म्हणलं साहेब, मी जरा गडबडीत होतो, फोन तुमचा उचलला होता. हा, तर कसं आहे साहेब, जरा मला त्यांच्याबरोबर जरा फिरावं लागतंय.
नाही नाही नाही, मग मी परत माझ्याकडे आयुष्यात कधी येऊ नको.
असं तर तुम्ही
नाही, मी तुला आत्ताच बजावून सांगतो.
हा.
हा, ते त्रास देईल म्हणून तू भ्यायचं काय कारण नाही. तुझं 40 वर्षाचं सगळं आहे.
हा.
आणि तुझ्याकडे पावत्या आहेत सगळे.
साहेब, माझं तुम्ही ऐका की
तू जागेच्या बाबतीत भिवू नको, काय कारण नाही. तुझं पोटा पाण्याचा प्रपंच मी सांभाळलाय, ते आणलंय जागेवर.
अहो साहेब, त्यांनी बी मला जरा सांभाळलाय.
आणि मग ठीक आहे, मग तू शांत बस, कुणाबरोबर बी फिरू नको मग.
हा, त्यांच्याबरोबर जरा ते कसं आहे, माझं बी त्यांचं.
नाही, मग मी माझा त्रास तुला होणार एवढं लक्षात ठेव, तुला आत्ताच सांगतो.
हा हा.
मी उद्यापासून तुझ्याबद्दल तक्रारी करणार, बघ विचार करतो.
नाही साहेब, कसं मी जरा गडबडीत.